एक कन्यारत्न जन्माला आलं. एका मुलीने उल्लेख केला की जेव्हा जिजाऊ मातेचा जन्म झाला तेव्हा हत्तीवरून साखर वाटल्या गेली होती. एवढा आनंद मुलगी जन्मण्याचा त्या काळात होत होता आणि त्यांनी आपल्या जन्माचं सार्थ करून दाखवलं. आज इतके वर्ष झालेले आहे तरी सुद्धा ही राजमाता आपल्या मनातून जराही गडद जराही अलिप्त झालेली नाही आहे. पुन्हा पुन्हा तिची प्रतिमा गडद होते आहे. याचं कारण की जिजाबाईचं जे कर्तृत्व होतं किंवा त्यांनी जे काही न भूतो न भविष्यती असे शिवाजी राजे घडवलेले आहे. लॉर्ड माउंट बॅटन यांनी सांगितलं आहे की शिवाजी महाराज जर आमच्या राज आमच्या देशात जन्माला आले असते तर आम्ही एकशे चाळीस देशावर तर काय चंद्रावर सुद्धा राज्य केलं असतं, असं वक्तव्य ज्यांनी केलं त्या ते राजे किती महान असतील आणि त्या त्यांना जन्म देणारी माताही किती महान असेल. तर जिजाऊ मातेचं असं होतं की आपला मेंदू जर कोणाकडे गुलाम ठेवला नाही तर आपल्याला इतिहास घडवता येतो, याचं उत्तम प्रतीक म्हणजे माता जिजाऊ. करारी बाणा आणि प्रचंड निर्णय क्षमता यांचं समीकरण म्हणजे माता जिजाऊ. असं काय होतं माता जिजाऊंच्या व्यक्तिमत्वामध्ये? तर एक दोन प्रसंग या ठिकाणी मी तुम्हाला सांगणार आहे मित्रांनो. तो काळ अतिशय धामधुमीचा होता. अगदी मराठी माणूस तर मुरदाड झाला होता. आपण पारतंत्र्यात आहोत याची जराही खंत कुणाला वाटत नव्हती आणि त्याचा खेदही व्यक्त कुणी करत नव्हतं. अस्मानी आणि सुलतानी संकट या संकटाला रयत मुकाट्याने सहन करत होती. दैववादी बनून आपल्या नशिबांचेच हे भोग आहे असं करून चालढकल करून दिवस काढीत होती. पण या प्रस्ताव विचार जर कुणी केला असेल तर तो राजमाता जिजाऊंनी केला आणि उच्च संस्काराने शिवबांच्या तो नसा नसा सोनं, स्वातंत्र्याचं सोनं उगवलेलं आपण. त्या काळामध्ये मुरार जगदेव नावाचा जो सरदार होता त्यांनी सांगितलं की या ठिकाणी जे पुणे आहे, पुणे शहर पाहताना तुम्ही आजचा प्रगत शहर सगळ्यांची धाव अगदी पुण्याकडे, तर त्या ठिकाणी त्या पुणे जहागिरीवर त्यांनी गाढवांचा नांगर चालवला होता आणि त्या ठिकाणी एका लोखंडाच्या सळईला चप्पल बांधली आणि सांगितलं की खबरदार, या जागेवर जर कुणी ही जमीन कसण्याचा प्रयत्न केला तर त्याचा निर्वंश झाल्याशिवाय राहणार नाही.
आता जिजाबाईंनी कुठल्याच रूढी परंपरेला, वाईट प्रथांना, चालीरीतींना किंवा अंधश्रद्धेला आपल्या जीवनात कधीही थारा दिला नाही. त्यांनी सांगितलं की असं कुठलंच जमीन ही आपली मातृभूमी आहे, याच्यात आपण जे पिकवतो तेच उगवतं. आणि छोट्या शिवबाला त्यांनी सोन्याचा नांगर त्या ठिकाणी फिरवायला लावला. माझ्या पुढे बसलेले जे मुलं आहेत ते किती लोक पुण्याला गेले आहेत, हात वरती करा. त्या ठिकाणी जो लाल महाल बांधलेला आहे त्या लाल महालामध्ये छोटा शिवबा आणि जिजाऊ, दादोजी कोंडदेव आणि छोटा नांगर, तो जो सोन्याचा नांगर फिरवला त्याची प्रतिकृती आजही आपल्याला पाहायला मिळते. आणि आजचं जे प्र प्रगत शहर आहे पुणे, त्याची मुहूर्तमेढ जिजाबाईंनी रोवली असं सांगितलं तर काही वावगं ठरणार नाही. विद्यार्थी मित्रांनो, जिजाऊ सगळ्या तळागाळांमध्ये जायच्या. असाच एका ठिकाणी कुस्तीचा फड सुरू होता. काही बलदंड तरुण जे होते ते कुस्ती खेळत होते. जिजाऊ माता तिथे बसल्या होत्या आणि त्यांनी एक तरुण अतिशय चपळतेने कुस्ती खेळताना त्यांना दिसला. जिजाऊंनी त्या तरुणाची चपळाई हेरली आणि खेळ संपल्यानंतर त्याला जवळ बोलावलं, त्याला विचारलं, त्याची विचारपूस केली. तेव्हा तो म्हणाला, मी जीवा. आणि काय करतो विचारल्यानंतर त्यांनी सांगितलं की काय नाही आऊसाहेब, मी म्हणे शेरभराच्या भाकरी खातो, आदलीभर दूध पितो आणि खेळ खेळतो म्हणे बस. तर जिजाऊंनी त्याला सांगितलं, तू आमच्यासोबत येशील का? तो कावराबावरा झाला आणि त्याने विचारलं, मी तिथे यायचं म्हणजे मला आऊसाहेब काय करावं लागेल? काय करायचं नाही, शेरभर शेरभराच्या भाकरी खायच्या, आदलीभर दूध प्यायचं आणि आमच्या शिवबाबरोबर राहायचं. आणि विद्यार्थी मित्रांनो, तेव्हापासनं शिवबाबरोबर त्या शिवबाचा अंगरक्षक म्हणून तो राहायला लागला. प्रतापगडावर अफजल खान आणि शिवाजी महाराजांचं जेव्हा युद्ध झालं, भेट झाली, तेव्हा हा जो जीवा होता, जेव्हा शिवाजी महाराजांवर वार होणार होता तेव्हा तो वार धावत जाऊन आपल्या हातावर त्यांनी झेलला आणि इतिहासामध्ये एक म्हण अजरामर झाली, होता जीवा म्हणून वाचला शिवा. इतकंच नव्हे तर आता एका विद्यार्थिनीने आपल्या भाषणामध्ये उल्लेख केला की त्या उत्तम युद्धकला त्यांना माहीत होती. जेव्हा तीन चार महिने महिने पन्हाळगडावर सिद्धी जौहरचा वेढा पडला होता, शिवाजी राजे त्या वेढ्यामध्ये अडकून पडले होते, तेव्हा जिजाबाईंनी उर्वरित सगळ्या सरदारांना जागं केलं, अरे तुमचे राजे त्या ठिकाणी सिद्धीच्या वेढ्यात पडलेले आहे आणि तुम्ही इकडे खुशाल मजा मारत आहात, तुमच्यात हिंमत असेल तर बोला, अन्यथा मी तलवार घेऊन त्या सिद्धीशी लढायला जाते. सगळ्या सरदारामध्ये, निर्जीव झालेल्या सरदारांमध्ये एक जिवंतपणा जिजाऊंनी पेरला आणि राजांची सुटका करून घेतली. त्या ठिकाणी असे कित्येक प्रसंग इतिहासात सांगता येईल की जिजाऊंनी आपल्या उत्तम निर्णय क्षमतेने स्वराज्यावरचं जे संकट आहे ते दूर केलं. आज आपल्याला कोणत्याच व्रताची काही आवश्यकता नाही आहे. आज मला अतिशय आनंद होतो आहे की ते इतक्या साऱ्या जिजाऊ या ठिकाणी बसलेल्या आहेत. विद्यार्थी मैत्रिणी विद्यार्थिनी मैत्रिणींनो, प्रत्येकाने आज जिजाऊ व्रत स्वीकार स्वीकारलं पाहिजे. आपल्याला जिजाऊच्या चारित्र्याचं जर पारायण केलं तर लाखो शिवाजी आपण घडवणार आहोत आणि ते काही अशक्य नाही. आज प्रत्येकाला वाटतं की शिवाजी महाराज तर जन्माला आले पाहिजे, पण ते शेजाऱ्याच्या घरात. पण आपण जर प्रयत्न केले तर आपणही आपल्या मुलाला, आपल्या बंधूंना शिवाजी महाराजांची प्रेरणा देऊ शकतो आणि त्यांच्या वळणावर चालायला, त्यांचं मार्गदर्शक तत्व स्वीकारायला आपण भाग पाडू शकतो. पण त्यासाठी मात्र आपण स्वतः जिजाऊ झालं पाहिजे, त्याशिवाय हे शक्य नाही. आपले दुसरे जे थोर महान व्यक्ती आहे ज्यांनी आपल्या वाणीने संपूर्ण विश्वाला मंत्रमुग्ध केलं, असे स्वामी विवेकानंद. अवघ्या एकोणचाळीस वर्षाचं आयुष्य त्यांना लाभलं, पण त्यांचे विचार त्या काळातही प्रेरणादायी होते, आजही आहे आणि उद्याही राहतील. आणि म्हणूनच त्यांचा जन्मदिवस युवा दिवस म्हणून साजरा केला जातो. आज आज आपण आजचा हा दिवस युवा सप्ताह आहे. बारा जानेवारी पासून तर एकोणीस जानेवारी पर्यंत युवा सप्ताह साजरा केला जातो. माहित आहे का तुम्हाला? दिल्लीमधल्या भारत युवा मंडपम मध्ये तीन हजार तरुण जे आहेत त्या तरुणांनी त्या ठिकाणी त्यांना पाचारण करण्यात येतं. कधीतरी एक वेबसाईट येते जानेवारी महिन्याच्या सुरुवातीला आणि त्यात आपण आपलं स्किल त्या वेबसाईटवर फीड करायचं असतं आणि त्या ठिकाणी जर आपलं सिलेक्शन झालं तर युवा मंडपममध्ये त्या विद्यार्थ्यांना, त्या तरुणांना प्राचारण पाचारण करण्यात येतं आणि त्यांचं स्किल सांगितल्या जा त्यांना त्या ठिकाणी स्किल डेव्हलप करण्याची संधी देते. विद्यार्थी मित्रांनो, हा युवा दिवस आजही मागेही सफल होत होता, आजही होत आहे. एकूण तीन हजार तरुण आजही आपलं स्किल त्या ठिकाणी मांडत आहे. आणि त्या स्किलचं काय करायचं तर स्टार्टअप जे असतं, अवघ्या आता सुरुवातीला अगदी दोन लाख वगैरे स्टार्टअप होते, आज त्यांची संख्या प्रचंड वाढलेली आहे. म्हणजे हे स्टार्टअप जे होऊन राहिलेलं आहे हे नवनवीन त्या तरुणाच्या डोक्यातून निघालेल्या कल्पना आहेत आणि खऱ्या अर्थाने आपला भारत देश हा युवा दिवस साजरा करीत आहे. केवळ हा सप्ताह नव्हे, हा दिवस नव्हे, तर अखंड वर्षभर युवा दिवस आपल्याला साजरा करायचा आहे. मग याला युवा दिवस का म्हणतात? तर युवाचं उलट केलं तर काय म्हणतात, काय होतं, वायू. वायूच्या वेगाने प्रगती करणारा तो तरुण आणि त्याचा दिवस म्हणजे युवा दिवस. एवढं क्षम एवढी प्रचंड क्षमता त्या तरुणामध्ये आहे. तरुण कोण? तर तुम्ही, माझ्या पुढे बसलेले सगळे तरुण. फक्त आपण एका प्रॉपर दिशेने स्वामीजीचा मंत्र आपण अंगीकारायला पाहिजे. एका मुलीने सांगितलं की उठा, जागे व्हा आणि जोपर्यंत ध्येय मिळत नाही तोपर्यंत शांत बसू नका. असं करण्यासाठी हे म्हणणं तर अतिशय सोपं आहे, पण याच्यासाठी अतिशय मोठं व्रत स्वीकारावं लागतं. आपली बुद्धी, आपलं चारित्र्य, आपली निर्णय क्षमता आणि एकाग्रता ही कायम ठेवावी लागते. स्वामीजीच्या स्वामीजीची एकाग्रता एवढी प्रचंड होती की कुठल्याच बाह्य अवलंबनाने ते कधीच विचलित नव्हते, होत नव्हते. अमेरिकेला जे जेव्हा ते गेले तेव्हा वेगवेगळ्या ठिकाणी त्यांचं भाषण होत होतं. त्यांना नेण्यासाठी काही गुराख्यांची मुलं त्यांच्या गावात न्यायचं होतं आणि म्हणून गुराख्याची मुलं तिथे स्वामीजींना नेण्यासाठी आली होती अमेरिकेमधल्या एका गावामध्ये. आणि त्यांनी स्वामीजीचं भाषण ऐकलं. स्वामीजी सांगत होते की ज्याला साक्षात्कार झालेला आहे, जो शांत झालेला आहे, त्याला कुठलंच बाह्य प्रलोभन विचलित करू शकत नाही. स्वामीजी जसे बोलतात तसे वागतात का याचं त्या मुलांनी परीक्षा पाहण्याचं ठरवलं. स्वामीजीला घेऊन हे विद्यार्थी, हे मुलं, गुराखी मुलं त्यांच्या गावात गेले आणि त्यांनी स्वामीजीला भाषणासाठी उभं केलं. स्वामीजी भाषण करणार होते आणि त्यांनी भाषणासाठी, आता मी तुमच्या पुढे उभी आहे, डायस आहे हा, तर त्यांनी डायस म्हणून एक टप ठेवला होता. टप माहित आहे ना तुम्हाला, छोटासाच असतो, आणि त्यावर उभं राहून स्वामीजी भाषण द्यायला लागले. आणि स्वामीजी भाषणात इतके तल्लीन झाले की खूप रंगले आहे असं पाहून त्या विद्यार्थ्यांनी पाठीमागून गोळ्यांचा वर्षाव सुरू केला. ती गोळी सुसू करून स्वामीजीच्या डोक्यापासून, कानापासून जात होती, पण स्वामीजी जराही विचलित झाले नाही, कारण ते एवढे एकाग्र झाले होते की आपल्या बाजूनी गोळ्यांचा आवाज काय, गोळी काय यांचं काहीही भान त्यांना नव्हतं. भाषण संपल्यानंतर स्वामीजी उतरले, डायसवर येऊन बसले, खुर्चीवर येऊन बसले. तेव्हा त्या विद्यार्थ्यांनी त्यांची क्षमा मागितली. आम्ही तुमची परीक्षा पाहत होतो म्हणे की जर गोळ्यांचा आवाज आला की तुम्ही घाबरता का, पण तुमची एकाग्रता अद्वितीय आहे म्हणे. तुमच्या या एकाग्रतेला आम्ही सलाम करतो आणि तुमचे आम्ही कायमस्वरूपी अनुयायी झालो आहोत, असे बोलून स्वामीजीची त्यांनी क्षमा मागितली. विद्यार्थी मित्रांनो, आजच्या या महान या प्रसंगी या दोन्ही महान विभूतीच्या ठाई मी नतमस्तक होते आणि मला जी या ठिकाणी बोलण्याची संधी दिली त्याबद्दल मी आयोजकाचे आभार मानते आणि थांबते. धन्यवाद.